समडोळी जिल्हा परिषद गटाच्या विजयाचे शिल्पकार असलेले मिरज तालुक्यातील ढवळी गावचे माजी सरपंच आकाश गौराजे यांना भाजपाच्या कार्यकर्त्यांनी दुग्ध अभिषेक घालून विजय साजरा केलाय. या ठिकाणी समडोळी जिल्हा परिषद गणाचे अरविंद भाऊ तांबवेकर हे विजयी झालेत. त्यांच्या विजयात ढवळी गावाचा मोठा सहभाग आहे. गावातील अनेकांचा विरोध डावलून माजी सरपंच आकाश गौराजे यांनी भाजपाच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी जोरदार प्रयत्न केले. त्यामुळे कार्यकर्त्यांनी विजयाचा शिल्पकार म्हणून त्यांना दुग्धाभिषेक करत जल्लोष केलाय.
मी तमाम ढवळीकर नागरिकांचं, ग्रामस्थांचं आणि मतदारांचं मनापासून आभार मानतो. सर्वसामान्य ही निवडणूक बघितली गेली तर धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती, कामाच्या विरोधात पैसा असा त्यांनी लावलेला होता. मला सांगणं नेता पुढाऱ्यांना विरोधात एकच सांगायचं आहे, त्यांनी भाषा जरा जपून वापरायला पाहिजे होती. त्यांनी ढवळीला म्हटलं की पैसा फेक आणि मतं घे, खरे ढवळीकर जनतेने दाखवलं की ढवळीकर जनता ही कामालाच महत्व देत्या. आमची माझी ढवळीची जनता स्वाभिमान आहे. आज मला त्यांचा स्वार्थ अभिमान आहे. त्यांनी पैसे किती पण वाटू देत, कारण शेवटी जनतेनं कामाला आणि विकासाला महत्व दिलं. हे उपकार मी जनतेचं माझ्या आयुष्यभर.
आकाश बोलते सबको बोलते.